श्री स्वामी समर्थ. ओम धनाय नमः. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर नक्कीच होणार आहे, म्हणून ही कथा मनापासून ऐका. आजची कथा आहे भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेच्या अद्भुत लीलेची. ही कथा आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी, आर्थिक समस्यांचे समाधान करते. ही कथा केवळ ऐकून नाही, तर तिला श्रद्धेने आत्मसात केल्यास आपल्या जीवनात बदल नक्कीच होतो. लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर कायम राहण्यासाठी आपण चांगल्या विचारांचा आणि कर्मांचा मार्ग स्वीकारणे आवश्यक आहे. भगवान विष्णूंची पृथ्वीवर येण्याची इच्छा. एके दिवशी भगवान विष्णू आपल्या शेषनागावर आराम करत होते. त्यांच्या मनात पृथ्वीच्या लोकांची अवस्था पाहण्याची इच्छा झाली. त्यांनी माता लक्ष्मीला सांगितले की त्यांना पृथ्वीवर जाऊन तेथील लोकांचे जीवन समजून घ्यायचे आहे. माता लक्ष्मीही त्यांच्यासोबत जाण्यास तयार झाल्या. मात्र भगवान विष्णूंनी त्यांना एक अट घातली. भगवान विष्णू म्हणाले, माता लक्ष्मी, पृथ्वीवर जाताना उत्तरेकडे पाहू नका. जर तुम्ही तिथे पाहिले तर तुमच्यावर परिणाम होईल. माता लक्ष्मीने ही अट मान्य केली आणि दोघेही पृथ्वीवर आले. भक्तांनो, तुम्हाला लक्ष्मी मातेच्या कृपेचा अनुभव झाला आहे का? तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. उत्तरेकडील बागेचे आकर्षण. पृथ्वीवर आल्यावर दोघांना एक सुंदर गाव दिसले. त्या गावातील बागा, शेती, झाडे पाहून लक्ष्मी माता आकर्षित झाल्या. पण अचानक उत्तरेकडून येणारा एक गंध त्यांना मोहवून गेला. त्या गंधाचा माग काढत त्यांनी उत्तरेकडे पाहिले, जिथे एक सुंदर फुलांनी भरलेली बाग होती. माता लक्ष्मीने एक फूल तोडले. भगवान विष्णूंनी पाहिले की लक्ष्मी मातांनी अट मोडली आहे. ते म्हणाले, माता, तुम्ही फूल तोडून चूक केली आहे. आता तुम्हाला या बागेत राहणाऱ्या शेतकऱ्याच्या घरी तीन वर्षे राहावे लागेल. माता लक्ष्मीने त्यांची चूक मान्य केली आणि त्या शेतकऱ्याच्या घरी राहायला गेल्या. जर तुम्हाला हा संदेश महत्त्वाचा वाटला तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा आणि मातेची कृपा प्राप्त करा. लक्ष्मी मातेने एका साध्या स्त्रीच्या रूपात शेतकऱ्याच्या घरी प्रवेश केला. शेतकरी गरीब होता. त्याच्याकडे ना धान्य होते ना संपत्ती. मात्र लक्ष्मी मातेच्या कृपेने त्याच्या आयुष्यात बदल घडू लागला. त्याच्या शेतात भरपूर पीक आले. त्याच्या घरात गायींची संख्या वाढली. त्याचे कपडे, राहणीमान बदलले. काही दिवसातच तो गावातील सर्वात समृद्ध माणूस बनला. शेतकरी लक्ष्मी मातेवर प्रचंड विश्वास ठेवत होता. त्याने त्यांच्यासोबत कधीही वाईट वागणूक केली नाही. एका दिवशी लक्ष्मी मातेने आपले खरे रूप दाखवले आणि त्याला आशीर्वाद दिला. तुमच्या जीवनात लक्ष्मी मातेने केलेल्या चमत्कारांबद्दल आमच्यासोबत कमेंटमध्ये शेअर करा.
कथेचा महत्त्वाचा भाग म्हणजे आपले कर्म. आज आपण पाहतो की काही लोक जास्त मेहनत करूनही गरीब राहतात, तर काही लोक कमी मेहनतीनेही भरपूर पैसा कमवतात. याचे कारण त्यांच्या पूर्वजन्मीचे कर्म आहे. जो चांगले कर्म करतो त्याला त्याचे फल नक्कीच मिळते. भक्तांनो, आपण नेहमी चांगल्या कर्माचा मार्ग स्वीकारला पाहिजे. आपल्या घरात दर शुक्रवारी लक्ष्मीपूजन केले पाहिजे. स्वच्छता, प्रामाणिकपणा आणि देवावर श्रद्धा ठेवल्यास आपल्यावर देवी लक्ष्मीची कृपा होते. भक्तांनो, तुम्हाला हा संदेश प्रेरणादायी वाटला का? जय लक्ष्मी माता कमेंट करा आणि आपल्या भावना व्यक्त करा. तुमच्या घरी लक्ष्मी मातेची कृपा कशी टिकवता? तुमचे उपाय कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. भक्तांनो, तुम्ही या कथेचे श्रवण केले त्यामुळे लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर नक्की होईल. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम धनाय नमः लिहा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. ही कथा तुमच्या मनाला भावली असेल तर धनाय नमः कमेंट करून मातेचे स्मरण करा. तुमच्या जीवनात आर्थिक अडचणी आल्या असतील तर त्या मातेला अर्पण करा आणि कमेंटमध्ये तुमची प्रार्थना लिहा. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर असावी असे वाटत असेल तर जय लक्ष्मी माताचा जयघोष करा. श्री स्वामी समर्थ.